तर आत्ता संध्याकाळच्या वाजल्या सात संध्याकाळी आणि गावाकडे निघलोय आणि असं सुंदर असं वातावरण झालंय. म्हणजे सात वाजून दहा मिनटं झालीत, अंधार पडलाय आणि सूर्याचं असं किती मस्त आणि सुंदर वातावरण आहे बघा. आणि रात्रीचा प्रवास म्हणजे असा आहे वाटतंय, असं दृश्य संध्याकाळचं म्हणजे मस्त वाटतंय. फायनल आपल्या दुकानापाशी आलोय, पण रोड लई खराब आहे. तर चला आत्ता आलोय आष्टून, मी आष्टून आलोय म्हणजे सात वाजून वीस मिनिटांनी म्हणजे इथं पोहोचलो मी. आणि काय आहे, बऱ्याच वेळ मी गिरायक दिले आणि गिरायक देता देता म्हणजे माझ्याकडे दुकानातली जिम्मेदारी होती की गिरायक जेवढं येईन तेवढं गिरायक द्यायचं. तर देता देता तासभर झालं आणि तासभराने मग व्हिडिओ चालू केलाय. तर दीपालीचं त्यांचं काय चाललंय, तर महालक्ष्मी आहे तर त्याच्यासाठी उद्याच्याला बसणार इथं. तर आज लाडू करते, तर लाडू करते तर मग चला त्यांना पण मी दाखवतो. लाडूचं काय दाखल नाही व्हिडिओ मी कसा बनवलाय ते, पण काय चाललंय ते मी तुम्हाला दाखवतो एकदा.
पुलिस के और पुलिस
काय
दोन किलो साखर जर
के स्टेशन के है।
हाय.
हिंदी बोलतो काय?
दीड दीड किलो गेली साखर.
हिंदी आते का तुझे?
तर बघा दीपालीचं कसं स्वयंपाक बी चाललाय आणि लाडू बी चाललेत.
पुलिस के और पुलिस के नाम के जाओ भारत देखते हैं।
लाडू किती मस्त बम. तर हे लाडू बनायचेत नाही दीपा, कशासाठी?
हा, महालक्ष्मीसाठी
महालक्ष्मीसाठी.
हम
तर
लाडू
पुलिस देखते हैं।
हा तर भाजी बी चालली इकडे स्वयंपाकाचं.
अजून
आणि महालक्ष्मी कधी बसणार इथं?
उद्या.
उद्या बसणार इथं?
हम्म.
तिकडे बघ ना एकदा, उद्या बसणार इथं?
हा,
बरं ठीक आहे, ओके. विराज
आपल्या घरी मस्त महालक्ष्मी उद्याच्याला, म्हणजे फर्स्ट टाइम
हा
घराचे लाडू केले दाखव ना.
आपली महालक्ष्मी बी आलेली ना आपल्याकडं.
हा आपल्याकडे लक्ष्मी आली आपली,
ठीक आहे, छोटीशी मग आपली छोटी लक्ष्मी आली.
अगं ते दाखव ना.
लक्ष्मी लक्ष्मी छोटी लक्ष्मी, छोटी आमची लक्ष्मी बघा कशी बघायची छोटी लक्ष्मी आमची, टुमू टुमू.
हा.
त्यामुळे आम्हाला लक्ष्मी महालक्ष्मी बी आता ह्या. आणि हा हा कशाच लाडू बनेल काना काना सांगत जा.
हा हाय युट्यूब फॅमिली, या लाडू खायला बघा. हे हे लाडू आहेत ना, हे बेस ह्याचे डाळीचे लाडू आहेत.
हा डाळीचे लाडू आहेत ना हे?
हा, आणि हे जे आहेत त्या करंजा केल्यात आम्ही दुपारी, मी आष्टून येऊ ना, ह्या आम्ही करंजा केल्यात म्हणजे बायनीन मी बर का ह्या.
हा हा हा
आणि हे आम्ही थोडेसे गऱ्याचे लाडू केलते, हे बघा.
गराचे लाडू थांब थांब स्पष्ट दिसून ते अंड्यासारखे दिसते संध्याकाळच्या.
हम्म.
एक तर हे आणि पांढरं व्हाईट झालंय, त्यांनी हे गऱ्याचे लाडू केले दीपालीनी.
<laughs> हा, हम्म, हे केलेत गऱ्याचे लाडू आम्ही, हे बघा.
हा आता फ्लॅश वाढी तू, फ्लॅशने काय होतं सगळं पांढरं दिसतंय संध्याकाळी.
हा, आपण ते आष्टून लाडू आणले होते का, ते दादून तर कधीच खाऊन घेतले, बॉक्स मोकळा करून दिला बाहेर फेकून आम्ही.
हा खाल्ले होय ती, खाऊन दे की मग जाऊ दे, ती मोती लाडू होती
त्याने खाल्ले, त्याने खाल्ल्यामुळे मोती लाडू खाल्ल्यामुळे मग आम्हाला हे करावं लागलं.
असं ना.
हम्म, तर एवढं केलेलं आहे बघा.
बरं बरं चला, उद्या महालक्ष्मीचा बी तुला हिडू काढायचा आहे.
तर या उद्या महालक्ष्मीचं आव्हान आहे आमच्याकडं, म्हणजे येणार आहेत उद्याच्याला.
तू ऐक ना, महालक्ष्मी कशी बशी ती कशी आपल्या आहे सगळा हिडू बनवायचा आणि तुझ्या.
हा, पण तुम्हाला लवकर आला तरच बनवायला येणार आहे ना, तुम्ही जर इथे नसल्यामुळे आम्ही कशात बनवायचं, त्याच्यामुळं मग बनवू आपण.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. हा
तरच बांधा येणार आहे.
आणि मेन हा आमच्याकडे छोटी महालक्ष्मी आलेली आहे मागची, म्हणजे
तर आता जेवायसाठी दीपालीनी बनवली भाजी. कशाची भाजी?
मेथीची आपल्या रानातली.
मैं दूध नहीं
का नाही प्यायला तू?
ते विराज एवढा तारा देतो ना, कुठे जाऊन बसलाय.
याची इतकीच मस्ती असते, मशानावर बसन पत्र्यावर जाऊन बसतो का?
तर संध्याकाळी विराज आहे ना, विराज
काय म्हणलं बाई?
बघा ते विराज पुढं बसला. विराज आहे ना आमचा ऐकतच नाही, पुढं डायरेक्ट मशीनवर जाऊन बसलाय.
हम्म
आणि ही आमची आनंदी, ही पहिली लक्ष्मी आमची साडेतीन महिन्याची. किती आहे?
साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची आमची आनंदी झाली. तर ही आमची आनंदी साडेतीन महिन्याची झाली आहे आणि ही आमची पहिली लक्ष्मी घरातली. आणि महालक्ष्मी बसवायच्यात, महालक्ष्मी बसवायच्यात. आणि पहिल्या वेळेस आमच्या घरात ही लक्ष्मी आलेली आहे. आणि असं मस्त असं आम्ही हिडू बी बनवणार आहे आणि महालक्ष्मी बसणार आहे दीपाली. आणि जशा सुंदर महालक्ष्मी बसतील तसं तुम्हाला सगळे हिडू बघता येतील.
तशी आम्हाला
तर आमची आनंदी, हा आमची आनंदी पण तशीच आहे महालक्ष्मीसारखी क्यूट लक्ष्मी.
जशा महालक्ष्मी सुंदर असतात तशी आमची लक्ष्मी सुंदर झाली. हे बघा महालक्ष्मी, लक्ष्मी गणपती, गणपती हे बघा आमचा गणपती.
पुढे
काय म्हणतोय तो गणपती बघा आता टेंगा म्हणतोय.
टेंग टेंग म्हणतोय, टेंग टेंग म्हणतोय.
शाळेत अशीच तर करीत असेल तेव्हा त्या मॅडम म्हणतात त्याला. होय, त्याला मॅडम काय म्हणल्या, विराज तुला भारी कपडे घालून येतो र.
हा काय म्हणलं? तर बघा आनंदी कशी खेळती आहे आणि तिचा काहीच त्रास नाही आनंदीचा. आनंदीचा मात्र काहीच त्रास नसतो आम्हाला, ती तिच्या मा मनानेच खेळती.
चला ठेवू का माझं उचलून हे?
हा हा हा
इकडे बघा, थोडे थोडेच केलेत पण देवाला आपल्या देवापुरते केले तर.
बरं बरं, आवरा तुमचा आवरा, लाडू वगैरे आवरा, आवरून ठेवा सगळं.
हम्म
हा करा आवरा आवरी.
चला आता माझं जेवण चालू आहे आणि या सगळं जेवण करायला तुम्हाला पण दिलंय ना जेवायला.
हा तर दीप, हा काय काय खाते तू? काय ती?
मेथीची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी.
हा शेंगदाण्याची चटणी आहे का?
हम्म
एवढं ठळक दिसा ना याच्यात. तर कोथमीर टाकली का?
कोथिंबीर टाकली तिथं. हम्म
चटणी आणि मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर.
हम्म
मला काय दिलंय वाढलंय? तर मला पण काय वाढलंय? मेथीची भाजी, भाकर आणि लाडूचा भुगा. सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळच्या वाजल्यात आत्ता सध्याला साडेसात सकाळी आणि आज महालक्ष्मी बसणार येतं. तर पुन्हा एका आपल्या हेडीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज महालक्ष्मी बसणार आहेत, म्हणजे आज बसत असतात आणि दीपाली आज महालक्ष्मी बसवणार आहे. पण मला करायचं छत, त्याच्यासाठी जे आपण म्हणतो छत करायचंय, तर मी ते छत पण दाखवतो आज. आणि सकाळ सकाळ छत करायचंय आणि मग जायचं आपलं, मग मी मोकळा होईल माझ्या ड्युटीला जायला. आणि मग ती छत करून द्या. तर सकाळ सकाळ साडेसात वाजल्यात आणि मी लागलोय आता छत करायला. आणि दीपाली म्हणली पहिले छत करून ठेवा. तर सकाळ सकाळ लवकर उठलोय, लवकर उठून आंघोळ वगैरे केली, साडेसात वाजेपर्यंत रेडी झालोय, दुकान उघडलंय, गिराईक देतोय. आणि आता एक छत करून देतो, म्हणजे माझं काम संपल, मग बाकीचं उर्वरित दीपा करेल. तर चला बघू, तुम्हाला छत दाखवतो आता करायचं. तर बघा आमचं छत कसं चाललंय. विराज काय करतो बाळा? तर असं छत चाललंय आमचं बघा, मस्तपैकी सुंदर असं छत चाललंय. अजून ह्याला म्हणजे दोऱ्याने अजून गोपायचंय आणि मस्तपैकी असं हे करायचंय. आणि विराज बघा, विराज त्या धिंगाणा मस्ती करतोय. आणि गरे होय
घर मोडलं ना.
बरं नाही मोडीत, नाही मोडीत. पण तू दिसा ना बी कुठे मोडायला. आणला का सुईद्वारा?
साडी ही कोण कसं
सुईद्वारा आणला का? पडतंय कमी, हे आपरीच पटायला लागली. छत एकदम भारी चाललंय चाललेली मी.
बघा महालक्ष्मीला छत द्यायचा आहे आणि आता चाललाय छत द्यायचा आहे ना.
हा छत एकदम शो थोडा लावतोय.
छत दिलाय फक्त आता काय राहिले ते थोडं फुलं लावते तर मग झालं. आणि दुपारी मग मी साड्या नेसून बसविणार आहे ना हो.
हा दुपारी तू बसेल तरी जमतंय.
हा
पण पुढं माळा राहिलं ना लावायचं माळा.
पुढं लावायचेत ना आता डेकोरेशन करायचंय संध्याकाळी, म्हणजे करू थोडा वेळाने.
ते सगळं आता करायचं, डेकोरेशन करायचंय आता. इकडे ना आम्हाला दिसून येईल थोडं इकडे. हा तर काय नाही, आता डेकोरेशन करून घेतो. दीपाली बसवणार आहे दुपारी महालक्ष्मी. तर बघू ती दीपाली राहिले. मी एवढं डेकोरेशन करून दिलंय सगळं आणि थोडेसे हार वगैरे हे जे काय फुलं वगैरे आहेत ते लावून देणार आहे.
हा
मग बाकी दीपालीच आहे.
मग मी करणार आहे सगळं.
तर हा तूच कर मग.
हा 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 घ्या लावून तुम्ही, चला आवरून द्या मला पण.
ओके, घेऊ मी लावून.
जरा घे
तर मस्तपैकी असं सजावट चालू आहे आणि सजावट पूर्ण मी आता संपूर्ण झाली माझ्याकडून, मी पूर्ण करून घेतली. आणि चला आता जायचंय ड्युटीला. बघू संध्याकाळी आलो आता कसं काय महालक्ष्मी दीपाली बसणारी. तर बघू मग किती सुंदर वातावरण वाटतंय संध्याकाळी बघू. आता सध्याला तर डेकोरेशन बऱ्यापैकी केलंय.
तुम्ही बल्ब काय बसविला बल्ब आणि नको पुरीच्या डोळ्यात तुमचं.
बल्ब बरं बघू संध्याकाळी बल्ब बसू. आता काय कर, महालक्ष्मी बसून घे. संध्याकाळी आलो स्पेशल महालक्ष्मीचा आपण व्हिडिओ काढणार आहे.
हम्म व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला बसवलेल्या.
हा तर हा कसं कसं आवरलंय, कसं बनलंय, कसं दिसतंय, सर्व गोष्टी बघायच्यात.
आवडते. हा हा
तर आवरून ठेव सगळं क्लिअर. मी संध्याकाळी येतो.
हा
उर्वरित काय राहिलं तर मी संध्याकाळी आपण करू.
बरं हा.
हा.